नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय मटनची रेसिपी. ग्रेव्हीवाला मटन असणार आहे आणि आजची ही रेसिपी बनवायला आपल्यासोबत आई आहे. आई दाखवणार आहे आपल्याला कसं कसं बनवायचं. इथे आपण मटन घेतलं आहे, अर्धा किलो मटन आहे स्वच्छ धुतलेले. आपला जो घरगुती मसाल्याचा डब्बा आहे आणि याच्यासाठी साहित्य घेतले. कांदा कापला आहे. कांदा किती कापला आहे?
दोन छोटे छोटे कापले.
छोटे दोन कांदा आहे, टोमॅटो एक आहे मोठा साईज आणि इथे कोथिंबीर घेतलं आहे. इथं आपलं जेच नेहमीचंच साहित्य, जास्त काय वेगळं असं नाही. अर्धा किलो मटण आहे त्यानुसार घेतलं आहे. दोन छोटे कांदे, एक मोठा टोमॅटो आणि कोथिंबीर. इकडं आपलं आलं लसूण पेस्ट आहे आणि इकडं आपला घरगुती मसाला. इथे टोप ठेवला आहे आणि याच्यामध्ये 1.5 चम्मच तेल टाकलेलं आहे.
1.5 चमच तेल टाकलं आहे.
आणि ही रेसिपी पण आईच बनवते. हे बघा, इकडे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण. अर्धा किलो मटणसाठी साहित्य सांगितलेलं आहे. जोपर्यंत तेल गरम होतंय तोपर्यंत पुन्हा एकदा साहित्य बघून घ्या. अर्धा किलो मटण, घरगुती मसाले आहेत आणि याच्यात कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट. इकडे
हे टाकते तमालपत्र,
तमालपत्र टाकून घेते एक छोटा तुकडा, कारण मसाला आपला मटण अर्धा आहे.
कांदा,
कांदा घेतला आहे. तेल चांगलाच गरम झालं आहे.
एक छोटा मध्यम ह्याच्यात टोमॅटो घाल,
टोमॅटो जो आपण कापला होता तो पण आताच चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांद्यामध्ये जसं की आपण पहिलं मीठ टाकून घेतो, ते 1 चमच मीठ घेतलं आपण, छोटा चम्मच आहे.
चमच मीठ टाकते.
मस्तपैकी मीठ मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यात. आणि इकडे
लसणाची पेस्ट 2 चमच टाकते. 2 चमच पेस्ट टाकले.
आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. हे सगळं कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि मीठ टाकून घेतलं ना, ते मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि कोथिंबीर आपण कापून घेतली होती, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची एक अंदाजाने, आणि ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. अर्धा किलो मटनचं हे सगळं साहित्य होतं, ते मस्तपैकी आम्ही धुवून घेतलं आहे स्वच्छ मटन. अर्धा किलो याच्यामध्ये आम्ही बोकडाची म्हणजे कलेजी पण आणले मटनमध्ये थोडीशी. बघा, हे पीस कलेजीच आहेत, मस्तपैकी आम्ही धुवून घेतले. तर आता तेलामध्ये परतून घेतले कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून. इकडे आता वेळ झाली ती मसाले टाकायचे. सगळ्यात आधी घेते
हळद अर्धापेक्षा कमी.
हळद घ्यायची, हळद कमी टाकायची थोडी.
हळद घेतली,
1.5 चमच कलरचा मसाला टाकते लाल.
कलर मसाला मिरची पावडर आहे ती कलरची, कलर नाही यूज करत आपण, लाल कलर मिरची कलर यायला मिरची पावडर आहे ती
1.5.
1.5 चम्मच घेतले. तर मस्तपैकी मिक्स करायचं आहे कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं. टोप आपला चांगलाच गरम झाला आहे आणि याच्यामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचं मस्त. एक नंबर कलर आला आता. त्यात आपण तेल टाकलं तर तेल मसाल्यापासून वेगळा झाला बघा, वर तेल यायला लागलंय. आपण हे जे मटण घेतलं आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. इकडे बघा मसाल्यामध्ये आता आपण मस्तपैकी मटण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला नंतर वाफवायचं आहे. म्हणजे मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, बघू अजून किती वेळ लागतो. मस्तपैकी मसालामध्ये जो कांदा टोमॅटोचा मसाला आपण ग्रेव्ही बनवली होती ना, त्याला मिक्स करायचं त्याच्यामध्ये. आपण हे ओला बनवतो, आपण हे रस्सा बनवतोय ना, आणि आम्हाला हे थोडं ग्रेव्हीमध्ये बनवायचं आहे, सुकं नाही बनवायचं आहे.
हा, थोडा रस्सा बनवायचा आहे.
तर पण अजून वाटण टाकायचं आहे याच्यामध्ये. तर फक्त कांदा टोमॅटो आणि मसाले जे टाकले मिरची पावडर वगैरे त्याच्यामध्येच त्याला वाफवायचं आहे. याच्यात अजून आम्ही पाणी नाही टाकले आता, तर वाटण टाकल्यावरती पाणी टाकणार आहोत.
तर झाकण ठेवून ह्याच्यावर थोडं पाणी ओतून ठेवतो.
याच्यावर आता झाकण मारलं आहे ने. पाणी किती टाकतेस?
एक गिलास टाकतो.
वाफवाय. याच्यावरती ताटलीमध्ये आहे ना, याच्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं, म्हणजे ते वाफ तयार होऊन वाफेतच शिजतं थोडं. मटण शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे ही ट्रिक करतोय आम्ही. आता झाकण काढतोय आम्ही एक 10 मिनिटासाठी झाकण काढून बघा. मटण पण पाणी टाकलं नव्हतं ना आपण, पाणी नव्हतं टाकलं, मटणला पाणी सुटलं आहे बऱ्यापैकी.
नाही, असंच टाकलेलं वाफ.
जर तुम्हाला सुक्कं बनवायचं असेल तर त्याच पाण्यामध्ये ते शिजवायचं आहे, पाणी एक्स्ट्रा टाकायची गरजच नाही लागणार, बऱ्यापैकी पाणी सुटलं. हां,
मिरची पावडर आहे पण तिखट आहे.
थोडंसं तिखट मटण जरा असं तिखट लागतं, त्यासाठी आम्ही परत मसाला मिरची पावडर टाकून घेतो, थोडंसं स्पायसी बनवतो.
हा, तिखट लागतंय ना.
आणि इकडे हा जो डब्बा आहे तो आपला वाटणाचा आहे, तो पण आपण आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागणार आहे त्याच्यानुसार ते वाटण टाकायचं आहे.
वाटण
आम्ही किती चमचे टाकते, 2 3, तर आम्ही 2 चमचे टाकतो.
दोन टाकते, दोनच टाकते.
अर्धा किलो मटण आहे, अर्धा किलो मटणसाठी 2 चमचे मोठे वाटण टाकले. आणि
आणि हा वाटणाचं पाणी आहे, त्यात आम्ही
जे वाटण करतो त्यावेळेस पाणी उरलं होतं, ते पाणी पण आम्ही याच्यात मिक्स करून घेतो आहे. कलर एक नंबर आला मस्तपैकी.
तुम्ही हेच सेम पद्धत कुकरमध्ये पण करू शकता. कुकरमध्ये जरा लवकर होणार, टोपात शिजवायला किंवा असं कढईत वगैरे केलं तर शिजायला थोडा वेळ घेतो. आणि हा वाटणचं जे पाणी आहे ना, वाटण केलं होतं ते पाणी पण याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर ग्रेव्ही बनवायची असेल तर. तुम्ही वाटणचा जर अंदाज बघाल ना तर तुम्हाला जेवढी जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल त्याच्यानुसार तुम्ही वाटण ॲड करू शकता. नाहीतर अर्धा किलोला आम्ही 2 मीडियम साईजचे चम्मच वाटण टाकलेलं आहे.
आता ठेवतो झाकण ठेवूया थोडं,
आणि परत आता आपण हे झाकण याला
म्हणजे थोडं आतल्यात शिजेल पटकन.
पाण्याचं जे झाकण आहे ना ते वरती ठेवून घेऊया, म्हणजे थोडं वाफेवरती जास्त लवकर ते शिजून जाईल. आपण झाकण काढून घेतोय. वाटण टाकल्यानंतर झाकण मारला होता आणि आपल्याला ग्रेव्ही पाहिजे होती. हे बघा मस्तपैकी एक नंबर झालाय. आणि आता बघूया शिजलंय काय. आपण थोडं ग्रेव्ही ठेवलं आपण. मटण शिजायला ना थोडा वेळ लागतो जास्त, तर कुकरमध्ये ठेवलं तर फास्ट होतं, पण टोपामध्ये असल्यामुळे थोडा वेळ घेत आहे. हे बघा पण प्रॉपर शिजतंय ते. तर फायनली आता आपलं मटण शिजून झालेलं आहे मस्तपैकी. 15 ते 20 मिनटं, 20 मिनटं झाले असतील ना, जास्त जास्त झाले असतील, 20 मिनटं झाले.
हा, जास्त झाली.
बघा इकडे मस्तपैकी शिजलंय, कलर पण आला आणि मस्त एक नंबर झालाय. आणि इकडे आपला ताट रेडी आहे. इकडे मटण घेतलं आपण, याच्यानंतर लिंबू, इथे कोशिंबीर घेतली आहे जी नेहमी म्हणते, आणि इकडे बघा भाकरी घेतली आहे. मटण बरोबर भाकरीची टेस्ट वेगळीच येते. तर चला मग पहिला लिंबू पिळून घेऊया. हे बघा मस्तपैकी मटणवरती लिंबू पिळलाय आणि इकडे भाकरी आहे, भाकरी तोडतो. आणि हे बघा एक पीस आहे ना मी काढून घेतो आधी. हे बघा छोटा पीस आहे इथे घेतो. आणि इकडे मी तुम्हाला टेस्ट सांगतो कसे, याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये घेतो. इकडे एक नंबर झाला. इथे सलाड आहे ते पण खाऊन बघा, मस्त टेस्ट भारी आहे, एक नंबर झाला. आणि कॉम्बिनेशन भारी आहे, भाकरी मटण सलाड आणि त्याच्यावरती मारलेला लिंबू, एक नंबर झाला. मित्रांनो हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. इकडे आमची बहीण पण आहे बघा, हाय. मी जाता आता परी होती, परी सगळ्या शूट व्हिडिओ बघत होती आणि बऱ्याच या व्हिडिओला पण हेल्प करत होती. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.